मी दीपा झानपुरे, Yashovani Diwali Anka 2025 करता माझी ही कविता वाचते आहे, जिचं शीर्षक आहे दुःखाचा अभाव म्हणजेच सुख. नद्या नाले धुवाधार, पावसाची कोसळधार, वाऱ्यासंगे भिरभिरणारं, लाटामध्ये हेलावणारं. सुख नाही सुख नाही कशी व्हावी नैया पार. सुखाचीच आस फार शोधत असी दारोदार, मिळत असे ठाई ठाई दैन्य दुःख अनिवार. सुख नाही सुख नाही कशी व्हावी नैया पार. याच्याकडे गाडी घोडे, त्याच्याकडे उंट हत्ती, राजमहालाची सर झोपडीला का येणारा? सुख नाही सुख नाही कशी व्हावी नैया पार. काय आहे माझे दुःख माझ्या हक्काच्या घरात? घास सुखाचा मुखात जीवलगा समवेत. सुख सुख हेच का ते कधी मला कळणार? सुख नाही सुख नाही कशी व्हावी नैया पार. सुख क्षणिक येतसे आणि तसेच जातसे, नाही सुख नाही दुःख तटस्थतेचा विचार. दुःख नाही दुःख नाही हेच सुख अपरंपार, आणि दुःखाचा अभाव हेच सुख अपरंपार.